शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आल्याच्या शेतीच्या संदर्भानं इत्थंभूत माहिती घेण्यासाठी मी सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातील लाडेगाव या गावातील सचिन पाटील या आमच्या तरुण शेतकरी मित्राच्या आल्याच्या प्लॉटमध्ये आलोय. खरं तर या आल्याच्या संदर्भानं आपण याच्या अगोदर देखील महाराष्ट्र माझावर एक व्हिडिओ केला होता, ज्यातून शेतकऱ्यानं आल्याच्या शेतीतून लाखो रुपयांचा नफा त्या ठिकाणी कमवला होता. परंतु सध्या अलीकडच्या काळामध्ये मात्र हे आल्याचे दर हे प्रचंड प्रमाणामध्ये त्याची चढ उतार होते. कमी दर झाला तर शेतकऱ्याला अडचण येते, चांगला दर सापडला तर शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा नफा होतोय. खरं तर मुळातच ह्या ऊसपट्टा असलेल्या भागात देखील शेतकरी आल्याची शेती का करतो हा प्रश्न ज्या वेळेला विचारला त्यावेळेला शेतकऱ्याकडून ही माहिती मिळते की आल्याची शेती हे नऊ महिन्याचं पीक असल्यामुळे आणि कॅश पीक असल्यामुळं आणि कमी खर्च आणि बाकी सगळ्या गोष्टीमुळे खरं तर ह्या आल्याच्या शेतीकडे बराच शेतकरी वळत असला तरी दर पडले तर मात्र शेतकऱ्याचं बरंच नुकसान होतं, अगदी शेतकरी रडकुंडीला येतो. परंतु हे सगळं होत असलं तर हा बाजाराचा विषय आहे, परंतु पिकवताना मात्र शेतकऱ्यांना काय पद्धतीची काळजी घेतली पाहिजे आणि ह्या आला शेतीमध्ये नेमकी आव्हानं काय आहेत, चॅलेंज काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं रोगराई काय, त्याच्या उपाययोजना काय होतात, कशा पद्धतीने लागवड केली होती पाहिजे, ही जी काही सगळी गोष्ट आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण खरं तर जाणून घेणार आहोत. याचं कारण म्हणजे जर उद्या कोणाला एखाद्या शेतकऱ्याला ह्या आल्याच्या शेतीच्या संदर्भानं काही डिटेल माहिती असावी तर ती त्याच्यापर्यंत पोहोचावी या हेतूनच आपण हा व्हिडिओ करतो. आणि ही सगळी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत ह्या भागातले शेतकरी असलेले सचिन पाटील आपल्यासोबत आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
खरं तर ही आल्याचा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये आपण उभा आहे. खरं तर दोन्ही बाजूला ऊस आहे, मी नजर टाकल तिथं ऊस दिसतोय, पाणी इथं खाली वाहतंय. अशा भागामध्ये देखील जिथं शंभर टनाचे अजून उतारे पडतायत ऊसाला, तिथं आपण आल्याची शेती करावी असं का वाटतंय आणि मग काय विचार करून आले लावलं?
मुळात दोन वर्ष झालं आल्याला खूप चांगला बाजारभाव असल्यामुळे ऊसाच्या त्या पट्टीत ऊसाचे पैसे होत नाहीत आणि नऊ महिन्याचं पीक असल्यामुळे कमी कालावधीत आपल्याला जास्त नफा भेटू शकतो.
हा हम्म हम्म
शिवाय जमीन ही निचऱ्याची असल्यामुळे आपण याच्याकडे प्रामुख्यानं आलं करण्याचा दृष्टिकोन ठेवला आहे.
खरं तर ही आलं लागवड करताना तुम्ही सांगितलं की परवडणारं पीक आहे म्हणून तुम्ही जी लागवड करताय, साधारणपणे ही लागवड करण्यासाठी कसली जमीन लागते हा पहिला प्रश्न आहे, अंतर किती ही दुसरा प्रश्न आहे आणि एकरी किती बियाणं लागतं काय सांग?
मुरमाड मातीची जमीन असावी शक्यतो, त्यातून निचरा होणावा, म्हणजे आपले आमच्या इकडं पाऊस जास्त होतो त्यामुळं त्या जमिनीतून पाणी निचरा होऊन जावे, त्यामुळे आलं लागू शकत नाही.
बर बर बर
दुसरी गोष्ट म्हणजे एकरी एक हजार किलो बियाणं लागतं.
बर
तिसरी गोष्ट म्हणजे ते सहा बाय नऊ या अंतरावरती लागण त्याची केली जाते.
बर आता हे जर बेड प्रिपरेशन कसं असतं साधारण, जर त्याची तयारी करायची म्हणजे तुम्ही काय केली तयारी, इथं काय टाकले खाली सगळं?
अगोदर आपण नांगरट उभी आडवी दोन वेळा केलेले आहे, खुरटणी केलेली आहे, सरी एकदा केलेली आहे, पुन्हा त्याच्यावरती रोटर मारलेला आहे आणि नंतर आपण पाच फुटाचे बेड पाडलेले आहेत आणि त्या पाच फूट बेडमध्ये आपण तीन दोन लॅटर टाकून तीन ठिकाणी सहा बाय नऊ अंतरावरती आल्याची लागण केलेली आहे.
बर बर
बेसल डोसमध्ये आपण प्रामुख्यानं डी ए पी, एम ओ पी, त्यानंतर मनश्या मार्केटिंगचं आपण रिफिल एकरी दोन,
बर हां बर
रिक्लेम दोन, केमॅग एक, मायक्रोपॉवर,
बर. हां.
कॉम्बिपॅक एक असं हे वापरलेलं आहे. रिजंट वापरलेलं आहे.
बर.
सुमो म्हणून येतं या कीटकनाशक, ते वापरलेलं आहे,
म्हणजे बेड प्रिपरेशन करताना ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वापरल्या आहेत.
वापरलेले आहेत. हम्म
मग हे बेड प्रिपरेशन नंतर तुम्ही जेव्हा ह्याची लागवड तुम्ही मगाशी अंतर सांगितलं केली, त्यानंतर हे नऊ महिन्याचं पीक आहे, परंतु ह्या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला हे दोन तीन टप्प्यामध्ये जात असणार आहे.
हम्म हम्म हा,
ह्याचं उगवून येणं किंवा ह्याचं हे होणं, हे पीक असं जोमदार यावं ह्यासाठी शेतकरी काय करतो आले शेतामध्ये नेमका?
शेतकरी पहिल्यांदा आल्या याच्यासाठी आपण ज्या वेळेला शेतीसाठी म्हणजे रान तयार करताना आल्यासाठी प्रामुख्यानं त्यावेळेला आपण शेणखत वापरलेलं असते, प्रेसमेट वापरलेलं असते, सेंद्रिय खतावरती भर दिलेला असतोय.
बर.
हे झाल्या आलं लागायच्या अगोदर, लागवण करायच्या अगोदरच्या गोष्टी.
हां.
नंतर एकवीस दिवसानंतर त्याला डोळे फुटायला चालू होतात किंवा उगवून तुम्हाला दिसतं.
बर.
त्यानंतर आपण बारा एकसष्ट बारा एकसष्ट सोबत मायक्रोफॉस मनश्या मार्केटिंगचं येतंय ते मायक्रोरायझा ते आपण वापरलेलं आहे ड्रिपमधून.
बर. बर.
त्याच्यानंतर परत आणखीन थोडे दिवस गेल्यानंतर म्हणजे तीन आठवडे पूर्ण झाल्यानंतर ट्रायकोसुडो नेमरेस्ट म्हणजे पॉसिडॉन मनश्या मार्केटिंगचं येतंय, ट्रायविल्ट येतंय, हे वापरलेलं आहे आपण.
बर. बर. बर बर बर. खरं तर आता हे सगळं करत असताना ह्या आल्याच्या शेतीचा जर विचार करायचा म्हणलं तर ह्याला कधी दर आहे आणि कधी दर नाही असं होतंय का?
हे असं
कसं शेतकऱ्या डोक्यात काय असतं सगळं करताना?
हे शेतकऱ्याच्या डोक्यात किती असलं तर ते दर काय आपल्या हातात नाही.
बरोबर.
पीक जोमदार आणायचं, चांगलं आणायचं हे शेतकऱ्याच्या हातात आहे. दर लागेल नाही लागेल हा पुढचा मार्केटिंगचा विषय आहे, पण आणताना तर पीक आपण चांगलं आणलं पाहिजे.
बरोबर. बर. आता हे पिकाची गंमत अशी आहे की हे खाली पीक आहे, जमिनीच्या खाली हे लागतंय, त्यामुळे तिथं काय चाललंय ह्याचं, त्याची वाढ कशी चालली आहे, त्याची साईज वाढायला काही तुम्हाला पानावाटे कळतंय, तर ते त्याचंच मला तुम्हाला विचारायचं, ते निरीक्षण काय असतं शेतकऱ्याचं, कारण किंवा काय असे रोग पडतात की जेणेकरून खाली नुकसान होतं?
पानावाटे थोडं समजतं आपल्याला. हां
कारण आता आम्ही आल्यामध्ये बऱ्याच वेळा असं ऐकतो की कूज असते, त्याला तुम्ही आलं सडणं म्हणतो किंवा त्याला आलं लागणं देखील म्हणतात, अशा सगळ्या गोष्टी लागते त्या. तर तिथं काय आणि निमॅटोड आहे, हे ह्या दोन गोष्टींचा प्रामुख्याने त्रास खाली होतो जमिनीमध्ये.
हम्म
तर निमॅटोड असेल किंवा आलं लागणं असेल, ह्या दोन्ही गोष्टीसाठी शेतकरी जमिनीमध्ये काय करतो?
त्यासाठीच आपण शेतकऱ्यांना बांधवांना मी विनंती करतो की मनश्या मार्केटिंगचं आपण जे ट्रायविल्ट, पॉसिडॉन आणि निमेरेस्ट हे तीन एक महिन्याच्या अंतरानंतर आपण ड्रीपद्वारे द्यावं.
बर
त्यामुळे आपल्याला खाली सड लागणे वगैरे हे थांबतंय.
बर बर. पानाचं जर म्हणलं तर हे कसं ओळखू येतं तुम्हाला नेमकं पानावर?
वर याच्यावरती आता बघा, हे तुम्हाला दिसतील, याला स्पॉट आहेत, याला माशी दंश करते, याला करपा असं म्हणतात.
बर. हम्म. बर.
हे दंश केल्यामुळे छोटे छोटे स्पॉट येतात. याच्यासाठी आपण रासायनिकमध्ये इन्सेक्टिसाइडमध्ये स्प्रे, साप वगैरे, बुरशीनाशक वगैरे आपण कीटकनाशक, कराटे असं घेऊ शकतो किंवा घेतो आम्ही.
हम्म बर बर. आता हे तुमचं प्लॉट तुम्ही मगाशी सांगितलं की हा थांबवलेला तटवलेला प्लॉट होता. आता ही आल्याची ब्युटी आहे, म्हणजे तुम्हाला जर दर असेल तर त्या टायमाला तुम्ही आलं काढू शकता आणि ज्यावेळेला दर नसतो त्यावेळेला तुम्ही ते थांबवता.
हम्म शकतो.
तर हे मधल्या काळामध्ये बरेच दिवस झाला आलेला जरा दर नव्हते, कारण गेल्या वर्षी खूप आलं आल्यातून लोकांनी पैसे कमवले.
लागण झालेत,
आणि आपल्याकडे एक पद्धत आहे, साधारण जर आल्यातनं किंवा एखाद्या पिकातनं पैसे झालं की शेतकरी मोठ्या प्रमाणात त्याची लागवड करतो आणि पर्यायी मग त्या पिकाचं नुकसान होतं.
वर्ग तिकडे वळतो वळतो.
ते आल्याचं पण झालंय आणि मग आल्याला मध्ये दरच नव्हता, अतिशय कमी होता तो. अशा वेळेला तुम्ही ते तटवले, तर हे तटवण्याची काय भानगड आणि ते करताना काय काळजी घेतली पाहिजे किंवा थांबवणं जे खाली जमिनीखाली आलं थांबवणं असतं.
सुरुवातीला ज्या वेळेला आपण आल्याचा पाला पडतो त्यावेळेला तो पाला सर्व त्याच्या बेडवरती दाबून घ्यायचा आहे, बायका लावून, मजूर लावून.
हम्म
म्हणजे त्यामुळं काय होईल, जे आलं उघडं वगैरे पडलेलं असते त्याला उष्णतेचं म्हणजे एप्रिल मे मध्ये, मार्च एप्रिल मे मध्ये तुमच्याकडं टेम्परेचर जास्त असल्यामुळं ते आल्याच्या कंदाला हानी पोचवू शकतं.
हम्म
त्यामुळे त्याला आच्छादन करायचं असते, म्हणजे हा या पाल्याचंच आच्छादन करायचं असते.
हम्म हम्म
आणि त्यानंतर मग तुमचा अक्षय तृतीयेला जर वळीव पाऊस वगैरे पडले तर तिथून पुढं एक वीस पंचवीस दिवसात तुम्हाला आल्याला परत नवीन कोंब सुटलेले दिसतात.
हम्म हम्म
त्यावेळेला तुम्ही मातीनं म्हणजे ट्रॅक्टरच्या त्रास साह्यानं भर लावू शकता.
हम्म
ती भर लावल्यामुळे तुम्हाला आलं जे उघडं वगैरे पडलेलं आहे ते पूर्ण झाकून जातं.
हम्म
म्हणजे ते झाकल्यामुळे तुम्हाला कंदमाशी वगैरे याचा दंश होत नाही, त्यामुळे ते सेफ राहते.
हम्म नाही. आता ही आल्याची फुटवे खाली जितके जास्त किंवा फुटव्यांची संख्या जितकी जास्त तितकं शेतकऱ्याला उत्पन्न जास्त, आवरेज जास्त पडणार.
तेवढी ते फण फण्यांची संख्या जास्त. हां,
तर हे कसं कळतं नेमकं किंवा ती कशी वाढवली जाते, त्यासाठी काय शेतकरी प्रयत्न करतो?
आता हे आपण वाढवण्यासाठी पहिल्यांदा आपण जैविक किंवा तुमचे शेणखत वगैरे याच्या तो थ्रू हे केलेलं असते.
हम्म
नंतर आपण रासायनिक खतांचा डोस वापरून त्याचे ते फुटव्यांची संख्या वगैरे किंवा ग्रोथ वाढवण्यासाठी आपण ते वापर करत असतो.
हम्म बर. खरं तर मनश्या मार्केटिंग या प्रोडक्टची नावं तुम्ही किंवा त्या कंपनीची नावं तुम्ही बऱ्याच वेळा घेतली. मग अशी आपण देखील शेतामध्ये फिरत असताना तुमच्या त्या गप्पा चालू होत्या, त्यांची वेगवेगळी प्रोडक्ट तुम्ही वापरत. काय अनुभव आहे तुम्हाला मनशाच्या या प्रोडक्टचा आणि किती वर्षापासून वापरत?
मी मनशाचे प्रोडक्ट पाच वर्ष झालं वापरतोय, त्याचे रिझल्ट एक्सलंट आहेत.
बर बर.
मनशा मार्केटिंगचं प्रामुख्यानं तीस दादा आहे, ग्रेड आहे, ते वॉटर सोल्युबल आहे, छान आहे. बारा एकसष्ट येतं आहे, एकोणीस एकोणीस येतं आहे, या अल्प्रोज वगैरे आहे, या छान आहेत ग्रेड.
हम्म हम्म त्यातून फायदा होतोय शेतकरी.
हां, फायदा होतोय शेतकऱ्यांना.
ठीक आहे. खरं तर शेतकरी सोबतचा ह्या गप्पा आपल्या सुरूच राहतील, परंतु ह्या मनशाचं ज्यांनी नाव मगापासून घेतलंय त्या मनशा मार्केटिंगची प्रतिनिधी देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया, संवाद साधूया. आणि थोडीशी जी टेक्निकल माहिती आहे खालची आणि वरची, म्हणजे पानावर हे काय फवारण्या कराव्या लागतात त्याचं ओळख कशी करायची आणि त्यासोबत म्हणजे खाली जमिनीखाली जी आल्याची प्रक्रिया घडते, मग ते फुटव्याची संख्या वाढवायची आहे, निमॅटोडपासून वाचवायचं आहे, कूज लागू नये किंवा आलं लागलं म्हणतात त्याला, म्हणजे थोडक्यात त्याला कुजवाच लागतो, ते सगळं होऊ नये यासाठी नेमकं काय प्रॅक्टिस आहे, कसं केलं पाहिजे, ओळखलं कसं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला माहिती व्हाव्या म्हणून या आला शेती आणि एकूण मनश्या मार्केटिंगमध्ये पाठीमागच्या अनेक वर्षापासून काम करणारे त्यांचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया आणि माहिती जाणून घेऊया की नेमकं हे आल्याच्या शेतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टींच्या उपाययोजना नियोजन कशा पद्धतीनं करायचं. साहेब, पहिलं तर तुमचं ह्या व्हिडिओमध्ये स्वागत.
नमस्कार.
शेतकऱ्यांनी त्याच्या पद्धतीनं त्याची प्रॅक्टिस सांगितली, परंतु तुम्ही मात्र पाठीमागचे अनेक वर्ष झालं मनशासोबत काम करत असताना वेगवेगळ्या शेतीमध्ये काम करताय आणि त्यातलं हे तुमच्या भागातलं आलं जे शेतकऱ्याला कधी खात्रीशीर उत्पन्न देतं, कधी थोडंसं थांबावं लागतं असं पीक आहे. त्या पिकाच्या संदर्भात आज खरं तर आम्हाला तुमच्याकडूनची टेक्निकली माहिती शेतकऱ्यांसाठी जी पाहिजे, त्याचा पहिला प्रश्न असा आहे की आल्याची लागवड करत असतानाच लागवडीमधली जी पूर्व तयारी म्हणून किंवा पुढं आलं चांगलं यावं, जोमदार यावं, पीक चांगलं मिळावं म्हणूनची जी डुंब बांधणी आहे, बेड तयार आहे, बेड प्रिपरेशन आहे, या सगळ्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने शेतकऱ्यासोबत काम करता आणि त्याचं काय सुचवता?
बरोबर. आलं लागवडीच्या अगोदर जर आपल्याला येत असेल तर रान तयार करणं महत्त्वाची गोष्ट, जमीन कशी बनवायची हा पहिला मुद्दा आहे.
हम्म
तर तुम्ही त्याची नांगरट करून आडवी उभी रोटरने त्याची मशागत करणे, त्याच्यामध्ये काय काय बाबा इतर पहिल्या पिकाचे अवशेष असले ते बाजूला काढणे, विचून घेणे, रान स्वच्छ करून नंतर त्याचे बाबा साडेचार फुटावर काही शेतकरी बेड पाडतात, काही शेतकरी पाच फुटावर बेड पाडतात, जे त्यांच्या पद्धतीनं जे बेड पाडणे.
हम्म
आणि नंतर तुम्ही बाबा शेतकरी काय करतो की पंच्याहत्तर ते ऐंशी ग्रॅम वजनाची मोडतात बियाण्याची, त्याला एकरी एक एक टनच्या टन टन एक टनभर बियाणं लागतं.
हम्म
तर ऐंशी ते श पंच्याहत्तर ऐंशी ग्रॅमची करून नंतर त्याचं दोन्ही वळीतलं एक फूट अंतर ठेवतात आणि दोन्ही खोडातलं किंवा कंदातलं अंतर सहा इंच ठेवतात, थोडं कमी जास्त होतं त्या पद्धतीने करतात.
हम्म हम्म
त्याला सुरुवातीला त्याला एक लावणी अगोदर याला बेसल देऊ आम्ही मी देतो की जो सुरुवातीच्या काळात त्याला लागण्या अगोदर सुपर फॉस्फेट तीन पोती आणि रिफिल तीन पोती आणि कंपोस्टर दहा किलो असं त्याला फक्त बेडमध्ये तेवढा डोस देऊ देतो.
हम्म हम्म
त्याच्यानंतर याला पहिली भरी ती ती पंचेचाळीस दिवसाची, तर त्या पंचेचाळीस दिवसावरती त्याला एक बेसल डोस दिला जातो.
बर.
तर त्या बेसल डोसमध्ये काय करायचं याला बाबा दहा सव्वीस असू द्या किंवा तुमचं डी ए पी असू द्या एक शंभर किलो, अमोनियम सल्फेट एक पंचवीस किलो. त्याच्यानंतर परत तुम्हाला त्याच्यामध्ये आपण जे ऑर्गॅनिकमधनं ऑर्गॅनिक फॉस्फेट देतो, रिफिल दोन पोती, रिक्लेम दोन पोती आणि मायक्रोन्यूटनमध्ये मायक्रो पॉवर तुम्ही आम्ही ह्याला वीस किलो देतो त्यावेळेस, कारण तिथून पुढे त्याची गरज वाढलेली असते.
हम्म हम्म बर बर बर
त्याच्यानंतर त्यावेळेस आपण त्याला एम ओ पी देतो एक बॅग, लिंबोळी पेंड एखादी बॅग देतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय बा कीड वगैरे असेल तर त्यासाठी आपण एक रिजेंट एक चार किलो टाकतो. अशी त्याची पहिल्या स्टार्टची त्याची पहिली भर होती पंचेचाळीस दिवसानंतर. त्याच्यानंतर पुढची भर ही पंचेचाळीस दिवसाची भर झाल्यानंतर साठाव्या दिवशी एक भर येते, त्यावेळेस पण तुम्ही एक बेसल डोस द्यायचा, त्यावेळेस थोडा कमी पडला तरी चालतो.
बर बर बर
त्याच्यानंतर परत आणखी एक भर येते नव्वद दिवसाची, जी मेन भर असती, आणि तिथून पुढं भर होईल का नाही किंवा शक्यता कमी आहे शेतकऱ्याला करतात काही शेतकरी, काही शेतकऱ्यांना संपला विषय, कारण आलं वाढलेलं असतं त्यावेळेस.
बर. बर. काय करतायत?
त्या त्यावेळेस नव्वद दिवसाच्या भरीमध्ये मात्र परत त्याला बेसल डोसमध्ये त्याला परत रिफिल तीन पोती, रिक्लेम तीन दोन पोती, मायक्रो पॉवर त्याला वीस किलो, कंपोस्टर दहा किलो, दहा सव्वीस किंवा डी ए पी किंवा चोवीस चोवीस ही तुमची जी असेल ती दोन बॅग घ्यायच्या शंभर किलो.
बर.
परत त्यावेळेस मात्र त्याला अमोनियम सल्फेट त्याला एक साधारणतः एक बॅग द्यायची.
बर.
त्यावेळेस बी तुम्ही कीड नियंत्रणासाठी तुम्ही काही खालनं बाबा त्याला कीटकनाशक काय असेल ते देऊ शकता किंवा लिंबोळी पेंड एक दोन पोती टाकतो आम्ही त्यामध्ये.
बर.
तर अशा पद्धतीने ह्याच्या तीन भरीचं ते नियोजन, खत नियोजन हे झालं.
हम्म.
ते खत नियोजनानंतर त्याचं पुढे बाबा तुम्ही त्याचे वॉटर सोल्युबलचे डोस चालू होतात, तुम्ही बाकीचे बायोचे डोस चालू होतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळेस तुम्ही लावताय आलं हे सगळं तुमचं नियोजन खताचं झालं करतो आम्ही, परंतु ज्यावेळेस लागण झालेली असती त्यावेळेस आलं हे खाली जमिनीत असतं आणि सगळ्यात त्याला मेन खाली काय असतं, तुम्हाला जास्तीत जास्त रोग त्याचे खाली असतात.
हम्म. बर. बरोबर. हम्म हम्म.
तर ते खाल्ले रोग तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी आपण त्याला काय करतो, आलं लावल्यानंतर दहा दिवसाच्या आत त्याला पहिला एक बायोमधनं डोस देतो की जेणेकरून ट्रायविल्ट, पॉसिडॉन, निमारेस्ट हे द्यायचं की जेणेकरून बाबा खाली फंगस वाढणार नाही किंवा निमॅटोडचं पुढं होणार नाही किंवा ह्याच्यासाठी आपण त्याला सुरुवातीला देतो.
हम्म. हम्म.
तर हा जो डोस आहे तो हा डोस तो प्रति महिन्याला त्याला रिपीट करायचा. भले पुढं त्याचं एक लिटरचं जी प्रमाण असेल ते थोडंसं कमी करून द्या, पण त्याला एक महिन्याला द्यायचा.
बर.
त्याच्यानंतर हा डोस बायोचा गेल्यानंतर त्याच्या मधल्या काळामध्ये दुसरा डोस एक बायोचा येतो की जेणेकरून नायट्रोक्लिक, फॉस्फोक्लिक, पॉट्सक्लिक आणि मायकोफॉस ह्याचा डोस तो सुद्धा डोस एक कमीत कमी पंचेचाळीस दिवसानंतर त्याला कंटिन्यू ठेवला पाहिजे.
बर.
म्हणजे जी वाढ फुटवा हे स्टेप बाय स्टेप त्याला चालतं, त्याला लागणारा अन्न वा जमिनीतून त्याला उपलब्ध होतो आणि जास्तीत जास्त सडीचं प्रमाण कमी होतं.
बर. आता ही ह्याची गंमत अशी ही खाली वर आहे, म्हणजे जर फळ पीक खाली आहे आणि सगळं वर आहे.
हो, सगळं म्हणजे हा खाली आहे हे
आता खाली काय गंमत चालली ती वरूनच वरकावं लागते ती.
वर नाही, वरनं फक्त तुम्हाला ते पानावरचे सिमटम्स आहेत ना ते खाली काय चालतं हे दाखवतात.
हा, बरोबर.
खाली याला दोन दोन ठिकाणी आजार, एक वरती पण आहे आणि एक खाली खंदा कंदाला.
हा, आता ह्याला वर काय होतं आणि त्याच्या उपाययोजना कशा असतात?
आता वरती याच्यावरती वरती जर आजार घेतले तर याला एक वरती तुम्हाला या आता दिसतं असे हे माशीमुळे झालेलं आहे हे स्पॉट, पण हा स्पॉट परत तो पूर्ण करप्यावर जातो किंवा दुसरा एक त्याला असा करपा पण येतो.
हा हा हा. हम्म हम्म.
हे दोन नियोजन, ह्या दोन रोगाचं नियोजन काय फार मोठं नाही करता येत, म्हणजे करता येतं शेतकऱ्याला.
हम्म.
का तर हे वर दिसतं, वर दिसल्यामुळे माणूस काय करतो लगेच शेतकरी त्याला फंगीसाईड म्हणा किंवा काय न्यूट्रिएंट्स लागले म्हणा
हम्म. फवारणी करतो.
हम्म.
हे वर्ण देतो, हे वरचे रोग तुम्हाला कळतात. पण ज्यावेळेस खाली कंदकूज चालू होती ना तर त्याला त्यावेळेस आपण त्याला कंटिन्यूमध्ये जर आपण त्याला मी मागाशी सांगितलेला स्प्रे जर त्याला बाबा तुम्ही हे दिला कुठला ट्रायकुस ट्रायबिल्ट पॉसिडॉन आणि निमारेस्ट, तर त्याचं नियोजन जर ठेवलं तरी खालचे पण आजार कमी राहतात.
हम्म. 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 बर.
काही वेळेस शेतकऱ्यांना कसं असतं, शेतकरी फंगीसाईडचा बी वापर करतात.
बर.
फंगीसाईडचा वापर केला की पूर्ण जमिनीतले जीवाणू नष्ट होतात, चांगले पण गेले आणि वाईट पण गेले, सगळे गेले, परत तुम्हाला ते जमिनीत जीवाणू जीवाणूसाठी काम करावं लागतं.
म्हणजे चांगले पण जातात, जीवाणूसाठी काम करावं लागतं. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे त्याला रोटेशनमध्ये जीवाणू सोडले. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार एक माहिती दिली पाहिजे, बाबा तुम्ही वार वेळोवेळी अशी मुळी उकरा, याच्यावरती काय आहे का बघा तुम्ही जरा निमॅटोडसाठी, कारण सगळ्यात मेन आजार हा आहे निमॅटोड, आणि तोच शेतकऱ्याला माहिती नाही.
बर बर. हां हां हां.
ते सगळ्यात जास्त नुकसान होतं तर निमॅटोड होतं. ह्याचं कंट्रोल हे पहिल्यापासून असलं पाहिजे.
बरोबर. आता हे खाली फुटवे वाढावे, कारण ते वाढले की शेतकऱ्याला फायदा होतो, त्यासाठी काही उपाययोजना आहेत का किंवा?
हो, उपाययोजना त्याला करतो ना आपण. त्याला आपण लागणीनंतर तीस पस्तीस दिवस आपण ह्याला वॉटर सोल्युबलचा यूज करत नाही, बेसल डोसवर ठेवतो.
बर. हम्म हम्म.
तीस पस्तीस दिवसानंतर आपण मी ह्याला काय करतो की बाबा दहा तीस दहा सिक्वेस्ट म्हणा किंवा केमॅग हे जे जे डोस आहेत हे ह्याला डोस आपण बसवून देतो सुरुवातीपासूनच.
बर.
एका हप्ते हप्त्याला त्याला शेड्यूल देतो त्यांना आपण वॉटर सोल्युबलचं.
बर.
त्याच्या बाबा फुटवे झाल्यानंतर त्याला बाबा बांड्या पाड्याचा काळ येतो, त्यावेळेस ते आलं बाबा पसरायला चालू होतं, त्यावेळेस त्याला आपण पाच झिरो एकवीस म्हणा, तेरा शून्य पंचेचाळीस म्हणा, कॅल्शियम नायट्रेट हे जे डोस आहेत त्याला आपण नियोजन करतो. त्याच्यानंतर मधनं प्रति महिन्याला आपण याला काय करतो, क्लिक एफ जी जे न्यू मायक्रोन्यूटन आहे, एक मायक्रोन्यूटन आपण एक महिन्याला नियोजन करतो की एक एकराला अडीच लिटर द्यायचं, अडीच लिटर क्लिक एफ जी आणि पाचशे ग्राम ह्युमिकॉट एफ जी ही एक महिन्याला त्याचं शेड्यूल ठेवायचं.
बर. बर.
फार काय लागत नाही त्याला, पंधरा वीस लिटर पंधरा दहा पंधरा लिटर तुम्हाला मायक्रोन्यूटन लागतं.
ठीक आहे. आता हे सगळं करत असताना ही किती खर्च येतो एकरी आल्याला? जर तुम्ही म्हणला हे सगळं बेड प्रिपरेशन असेल किंवा वरची तयारी असेल तर साधारण काय खर्च होतो शेतकऱ्याच्या ह्या सगळ्यांना?
आल्याला एकरी बियाणं बियाणं जर सोडलं तर हा बाकीचा खर्च जो आहे तो कमीत कमी एक लाख ते एक लाख दहा हजारापर्यंत असतो.
हां,
मग त्याच्या त्याच्यामध्ये तीन बेसल डोस, तीन बिन चार बी बेसल डोस आले, त्याच्यामध्ये नंतर वॉटर सोल्युबलचा खर्च आला, त्याच्यानंतर फंगीसाईड आलं, फवारण्या आल्या किंवा हे बायो शेड्यूल मी सांगितलेलं आलं, एक लाख दहा हजार किंवा सव्वा लाखापर्यंत पण जातं खर्च.
बिगजा असतो. हम्म. हम्म. हम्म.
तसा कॉस्टली पीक आहे तसं, तुम्हाला कमी दिवसात जास्त पैसे घ्यायचे म्हणजे खर्चाला बी जास्त पाहिजे.
हम्म हम्म हम्म. पाहिजे, बरोबर. आता हे निघतं पैसे शेतकऱ्याचे आल्यात ना अशा पद्धतीने?
आता ह्या चालू कंडिशनला एक थोडे दर पडले म्हणून थोडंसं त्याला हे आहे म्हणजे पैसे कमी, पण हाच दर जर चाळीस रुपये किलोच्या आसपास राहिला तर छान पैसे होतात लोकांना.
बर. हम्म. बर. एकरी सरासरी किती रुपये होतात आल्याचे ह्या भागात शेतकऱ्याचे?
आता हे ह्यो जो आता खोडवा आहे, आता हे ह्या खोडव्याचं एक बाबा एक माझ्या अनुभवानं की आजच्या कंडिशनला ह्यो गुंट्याला एका गुंट्याला एक टन निघेल.
हा. हम्म.
बर.
गुंठ्याला एक टन. पण तसा तो आज परवडणार नाही, कारण आजचा रेटच आहे की पंचवीस रुपये किलो, पण ते पंचवीस रुपयानं परवडणार नाही.
हां. हां.
पण हे जर चाळीस रुपये किलो असता तर गुंठ्याला चाळीस हजार रुपये झाले असते, चांगले पैसे होतात त्याचे.
हां.
फक्त तर रेट त्याचा लय हाय बी नसले चालतील, फक्त कमी पण नसायला पाहिजे. कंदमाशीचा एक प्रॉब्लेम होतो, त्याचे जे कंद असतात ना हे नेहमी झाकलेले गेले पाहिजे, कारण कंदमाशी ही काय करते, जिथं उघडं कंद आहे त्याचा स्मेल जास्त असतो, त्याच्यावर जाऊन त्याला नुसतं होल मारणे, दंश करणे, आणि त्याला होल पडलं की तिथं पाणी जाऊन सड होते तयार.
हां. बर. हं. बर. हां. बरोबर.
सगळं मेजर मेजर आहे तो एक.
हं, हं, हं.
त्यासाठी सुद्धा कीटकनाशकाचा वापर करून ते कंदमाशीचे बाबा ट्रॅप लावणे ते नियोजन केलं पाहिजे.
हं.
परत किंवा असं एक त्याला पुढचं बाबा ही पानं गुंडाळणारी असते, ही कॅल्शियमची कमतरता असते, मग काही वेळेस याला आळी पण असू शकते अशी पानं गुंडाळणारी. हे आलं पीक हे दररोज नजरेखालनं घालणारं पीक आहे.
हां, शेतकऱ्यानं लावले गावात बसले असं चालत.
सकाळी शेतकऱ्यांना चहा पिला की एक राऊंड मारायचा, ते दररोज सांगतंय की आज मला ही झालंय, उद्या ती होणार आहे, किंवा बाबा दाखवतंय की मी काय करायला आहे.
बरोबर.
फक्त शेतकऱ्याचं त्या शेतात जाणं गरजेचं आहे. भले नाही काम करू दे, नुसतं राऊंड जरी मारून गेला तर त्याला सांग समजतं की बाबा ही कालची काय अवस्था होती ना आज काय झाली.
हं. दर किती राहतील हे आपल्या हातात नाही, परंतु एक टन काढणं किती आपल्या हातात आहे.
दर नाही, दराचं नाही टन का आपण हो.
आले शेतीमध्ये किती एक एका एकरामध्ये किती टन आलं म्हणजे आदर्श झालं ते?
आता कसं आहे, खोडवा पीक ठेवलं तर तुम्ही आठशे ते आठशे किलो ते एक टन हे निघू शकतं, पण जास्तीत जास्त शेतकऱ्याला एक पंचवीस सव्वीस टन तर आलं निघालं पाहिजे.
बर. एकरी.
हो, एक दहा अकरा महिन्यात बाबा, किंवा वीस बावीस बी तिथं सुद्धा समाधान आहे.
बर. बर.
पण पाचशे किलोच्या आत गाडी येऊन चालत नाही, पाचशे किलोच्या आत गुंठ्याला येऊन चालत नाही.
ह्या प्लॉटमध्ये किती येऊ शकते
हे मा आत्ताच्या कंडिशनला हे जे माझी एक टनाची अपेक्षा आहे गुंठ्याला.
गुंठ्याला? म्हणजे एकरी चाळीस टन.
हो,
त्याचं नियोजन तुमचं झालंय.
शंभर टक्के करायचं तर ते बरोबर जसं वर वर्ष झालं त्याला कशात झटायचं मग.
बरं. या आलं शेतीमधल्या ह्या गोष्टी आहेत, त्या खरं टेक्निक आहे. खरं तर आल्याची शेती त्यांनी सांगितलं की नऊ महिन्यामध्ये चांगलं उत्पन्न देणारी शेती आहे, परंतु हे सगळं होताना त्याला थोडासा खर्च पण करावा लागतो. परंतु एकरी लाखभर रुपयाचा खर्च म्हणजे तसा काही फार खर्च आहे इतर ह्याच्या तुलनेनं असं नाही, परंतु जर नीटनेटकं नियोजन केलं, दर सापडला तर शेतकऱ्याला त्यातून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न हे निश्चितपणानं मिळू शकतंय.
नाही नाही, असं काही फार मोठा नाही.
दर आपल्या हातात नसले तरी एकरी टनेज काढणं हे निश्चितपणानं शेतकऱ्याच्या हातात आहे. त्यासाठी अगदी बेड प्रिपरेशन पासूनची तयारी ही करावी लागते. त्यासाठी चांगल्या तयारीसोबत चांगल्या कंपनीच्या औषधांची सोबत पण शेतकऱ्याला असावी लागते. ती इथं मनश्या मार्केटिंगनं दिले. साहेबांचा अनुभव त्यातनं आपल्याला दिसून येतोय. शेतकरी चार पाच वर्ष झालं वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोडक्ट वापरतोय. बेसल डोसमध्ये देखील मनश्या मार्केटिंगचे अनेक चांगल्या पद्धतीचे प्रोडक्ट आहेत. त्यासोबत ह्याचे जे वेगवेगळ्या टप्प्यावरचे डोस आहेत, पंचेचाळीस दिवसाचा असेल, साठ दिवसाचा असेल, नव्वद दिवसाचा असेल, तिथं काम चांगल्या पद्धतीनं होतंय. कीड नियंत्रण असेल किंवा कुज नियंत्रण असेल, इथं देखील चांगल्या पद्धतीनं काम हे साहेब इथं येऊन शेतकऱ्याच्या शेतामध्ये करतायत. त्यामुळं एक ही शेतकऱ्याची शेती समृद्ध व्हावी हा ध्यास जर शेतकऱ्यासोबत या शेतीमध्ये काम करणाऱ्या विविध कंपन्या व्यावसायिकांनी जर घेतला तर निश्चितपणाने यातून शेती समृद्ध होणार आणि त्यातूनच आपल्या सगळ्यांचे व्यवसाय चालणार आहेत. आम्हाला देखील नव्या नव्या यशोगाथा साहेब करायच्या दाखवायच्या म्हणलं तर ते प्लॉट भारी आले की आम्ही पळत येतोय की दाखवायला, परंतु हे सगळं करत असताना ह्या मागे शेतकऱ्याची मेहनत आहे आणि त्या मेहनतीला दराची जर साथ मिळाली तर निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचा फायदा हा शेतकऱ्याला होऊ शकतो.
बरोबर आहे. खूप मेहनत मोठी आहे,
ही आल्याची शेती शेतकऱ्याला लखपती करणारे, कोट्याधीश बनवणारे आणि दर पडला तर मात्र थोडीशी अडचणीची देखील ठरणार आहे. परंतु याचा जर एक योग्य हंगाम, एक योग्य नियोजन, योग्य टनेज काढलं आणि त्या टप्प्याचा दर, कारण दराची तर शाश्वती कुठल्याही शेतीमध्ये नाही. एक ऊसाची एफ आर पी सोडली तर आपल्याकडं टोमॅटो लागवड असू द्या, मिरचीची असू द्या, कांदा असू द्या, ही सगळी पिकं अशी आहेत की जी एक लॉटरीसारखी पिकं आहेत. पण तिथं ही लॉटरी लावून सांभाळत असताना जर नियोजनामध्ये शेतकरी नाही चुकला तर मात्र जेव्हा लॉटरी लागेल तिथं शेतकऱ्याला कोट्यवधी रुपये किंवा लाखो रुपये झाल्याशिवाय राहत नाही.
शंभर टक्के.
त्यामुळं हे भरपूर पैसे देणारं पीक आहे, फक्त ह्याला नीटनेटकं जपावं लागते. त्यासाठी जी प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांना थोडंसं बेड प्रिपरेशनपासून ते आलं काढण्यापर्यंत, आणि ह्याची ब्युटी अशी आहे की हे दर नसेल तर त्या काळात ते लांबवता येते. जसं हा शेतकऱ्याने हा प्लॉट लांबवलाय, खोडवा ठेवता येतोय, हा खोडवा प्लॉट ठेवलाय आणि तिथून पुन्हा खाली तो खोडवा ठेवल्यानंतर त्याचा अवरेज वाढणारच आहे.
हो, खोडवा ठेवता येतो.
फक्त ते करत असताना खाली कूच सांभाळावं लागते. त्यासाठी हे ManshyaMarketing सारखी सारखी चांगली लोक आपल्या सोबत असावी लागतात. साहेबांचा आले लागवडींसोबतच वेगवेगळ्या पिकांमधला अनुभव मागच्या मागच्या अनेक वर्षापासूनचा अनेक मोठा आहे. इथल्या शेतीतल्या प्रॅक्टिसीसोबत त्याला योग्य वेळेला योग्य कुठले डोस दिले पाहिजेत, कुठले भेसळ डोस दिले पाहिजेत, कीड नियंत्रण कशा पद्धतीने केलं पाहिजे, रोग नियंत्रण कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि एकरी अवरेज वेगवेगळ्या पिकांची कशी काढली पाहिजेत, हा त्यांचा अनुभव आहे. त्यामुळं त्यांचा अनुभव तुमच्या कामाला यावा यासाठी देखील या व्हिडिओमध्ये आम्ही कंपनीचा नंबर देतोय. तुम्ही आल्यासोबतच वेगवेगळ्या पिकातल्या वेगवेगळ्या औषध उपचारांसाठी तुम्ही निश्चितपणानं त्या नंबरवर कॉल करू शकता आणि त्यातली माहिती घेऊन तिथल्या औषधांची सोबत घेऊन निश्चितपणानं आपल्या शेतातून चांगल्या पद्धतीचा उत्पन्न काढू शकता. सचिन पाटील यांच्या शेतकऱ्याच्या शेतातनं आज मिळालेली ही आल्याची माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.